pro kabaddi सीझन 11 समाप्त झाला आहे आणि आपल्याला नवीन चॅम्पियन टीमसुद्धा भेटली आहे. हरियाणा स्टीलर्सने सीझन 11ची ट्रॉफी उचलली आहे. तर फायनल मॅचनंतर अवॉर्ड सेरेमनी झाली, तर त्यामध्ये कोणत्या खेळाडूला कोणता अवॉर्ड भेटला आणि किती पैसे भेटले ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला, जराही न वेळ घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आधी फायनल मॅचचे अवॉर्ड देण्यात आले, त्यानंतर ते मोठाले अवॉर्ड देण्यात आले. पहिला अवॉर्ड होता तो म्हणजे Game Changer of the Final Match. तर हा अवॉर्डमध्ये एकूण 50,000 रुपयाचा चेक देण्यात आला आणि हा अवॉर्ड देण्यात आला आपल्या मराठमोळ्या युवा खेळाडूला, तो म्हणजे शिवम पठारेला. शिवम पठाराने मेन टाईमला सुपर टॅकल करत हरियाणाला ऑल आउटपासून वाचवले आणि त्यांनी या मॅचमध्ये एकूण 5 टॅकल पॉईंट घेत त्याचा करिअरचा पहिला हायफायसुद्धा घेतला. शिवमने ऑलराऊंडर परफॉर्मन्स करत रेडिंगमध्ये आणि डिफेन्समध्ये दोन्हीकडे पॉईंट घेतले. त्याच्यासाठी फायनल मॅचमध्ये एवढं चांगलं प्रदर्शन करणं खूपच मोठी गोष्ट आहे. तर शिवम मॅचनंतर रडतसुद्धा होता, त्यासाठी हा खूपच मोठा मोमेंट होता. तर शिवमबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. फायनल मॅचचा दुसरा अवॉर्ड होता तो म्हणजे Tackle of the Final Match. तर या अवॉर्डमध्ये सुद्धा 50,000 रुपयाचा चेक देण्यात आला. हा अवॉर्ड भेटला इराणचा डिफेंडर मोहम्मद रजा सादलू याला. शादलूने पटनाच्या दोन्ही रेडरांना टॅकल केले आणि त्यांनी सुद्धा या मॅचमध्ये हायफाय पूर्ण केले. तिसरा अवॉर्ड होता तो म्हणजे Super Raid of the Final Match. या अवॉर्डमध्ये सुद्धा 50,000चा चेक देण्यात आला आणि हा अवॉर्ड भेटला हरियाणाचा रेडरला विनयला. विनयने जेव्हा पटना पायरेट्स ऑल आउटच्या याच्यावर होती तेव्हा त्याने 2 रेड पॉईंटची एक खूपच भारी रेड मारत पटनाला ऑल आउटपर्यंत पोहोचवले. फायनल मॅचचा शेवटचा अवॉर्ड होता तो म्हणजे Moment of the Final Match. तर हा देण्यात आला मोहम्मद रजा सादलू याला. या अवॉर्डमध्ये सुद्धा 50,000 रुपयेचा चेक देण्यात आला. शादलूने पहिल्याच रेडमध्ये येणाऱ्या देवांकला त्याने टॅकल करत फायनल मॅचचा एक मुमेंट बनवला. तर हा तो मुमेंट होता जो फायनल मॅचचा बेस्ट मुमेंट बनला. तर या अवॉर्डमध्ये एकूण 50,000 भेटले ते म्हणजे शादलूला. तर यानंतर pro kabaddi सीझन 11चे मोठाले अवॉर्ड देण्यात आले, त्यामध्ये जास्त पैसे देण्यात आले. तर पहिला अवॉर्ड होता तो म्हणजे Best Raid of the Season 11. तर या अवॉर्डमध्ये एकूण 5 लाख रुपयाचा चेक देण्यात आला. तो अवॉर्ड भेटला तेलुगू टायटनचा एका रेडरला, तो म्हणजे मंजितला. मंजितने UP योद्धा विरुद्ध 6 पॉईंटची सुपर रेड मारत सीझनची ती सगळ्यात भारी रेड बनवली. त्याला या रेडसाठी एकूण 5 लाख रुपयाचा चेक भेटला. तर मंजित हा खूपच चांगला खेळाडू आहे आणि त्यांनी तेलुगू टायटनला त्या मॅचमध्ये जिंकवलंसुद्धा होतं. पुढचा अवॉर्ड होता तो म्हणजे Best Tackle of the Season 11. या अवॉर्डमध्ये सुद्धा 5 लाखाचा चेक देण्यात आला आणि हा अवॉर्ड भेटला तो म्हणजे पटनाचा डिफेंडर अंकितला. अंकितने सेमीफायनलमध्ये नवीन कुमारला शेवटच्या रेडमध्ये टॅकल केले आणि पटनाला फायनलमध्ये पोहोचवले. तर हा तो टॅकल होता जो सीझनचा सगळ्यात बेस्ट टॅकल बनला.
पुढचा अवॉर्ड होता तो म्हणजे best coach of the season 11. यामध्ये सुद्धा 5 लाखाचा चेक होता आणि हा अवॉर्ड जिंकला तो म्हणजे हरियाणाचा कोच म्हणजे मनप्रीत सरांनी. मनप्रीत सरांनी हरियाणाला फायनलमध्ये पोहोचवले आणि ट्रॉफीसुद्धा जिंकली. तर त्यासाठी सरांना हा अवॉर्ड भेटला आहे. ते सीझनचे बेस्ट कोच बनले आहेत. पुढचा अवॉर्ड होता तो म्हणजे सीझनचा बेस्ट रेडर. या अवॉर्डमध्ये एकूण 15 लाख रुपयाचा चेक देण्यात आला आणि हा अवॉर्ड देण्यात आला देवांकला. देवांकने या सीझनमध्ये 15 मॅचेस खेळत सगळ्यात जास्त 301 रेड पॉईंट घेतले. यामध्ये त्याने 18 सुपर 10 आणि 10 सुपर रेड देखील मारल्या. तर देवांक हा सगळ्यात जास्त रेड पॉईंट घेणाऱ्या खेळाडूंमध्ये नंबर 1वर राहिला आणि तो सीझन 11चा सगळ्यात जास्त रेड पॉईंट घेणारा खेळाडूसुद्धा बनला आहे. त्याला या अवॉर्डमध्ये एकूण 15 लाख रुपयाचा चेक भेटला आहे. पुढचा अवॉर्ड होता तो म्हणजे सीझनचा बेस्ट डिफेंडर. यामध्ये सुद्धा 15 लाख रुपयाचा चेक होता आणि तो देण्यात आला तमिळ थलायवाच्या एका युवा डिफेंडरला, तो म्हणजे नितेशला. नितेशने एकूण 22 मॅचेस खेळत 77 टॅकल पॉईंट घेतले. यामध्ये त्याने 8 हायफाय आणि 3 सुपर रेड देखील मारल्या. तर नितेश कुमार हा सीझनचा बेस्ट डिफेंडर बनला आहे. पुढचा अवॉर्ड होता तो म्हणजे new young player of the season 11, म्हणजेच सीझनचा बेस्ट युवा खेळाडू. तर या अवॉर्डमध्ये एकूण 8 लाखाचा चेक देण्यात आला आणि हा अवॉर्ड भेटला पटनाचा एका युवा रेडरला, तो म्हणजे आयानला. आयानचं प्रो कबड्डीचं हे पहिलं सीझन होतं आणि त्याने पहिल्याच सीझनमध्ये खूपच चांगलं प्रदर्शन दाखवलं. त्याने एकूण 25 मॅचेसमध्ये 184 रेड पॉईंट घेतले. यामध्ये त्याने 7 सुपर 10 आणि 4 सुपर रेड देखील मारल्या. तर आयान हा सीझन 11चा बेस्ट न्यू यंग प्लेअर बनला आहे. तर पुढचा अवॉर्ड हा सीझन 11चा मोठा अवॉर्ड होता, तो म्हणजे most valuable player of the season 11. तर या अवॉर्डमध्ये एकूण 20 लाखाचा चेक देण्यात आला आणि हा अवॉर्ड भेटला तो म्हणजे शादलूला. शादलूने ऑलराऊंडर परफॉर्मन्स दाखवत 24 मॅचमध्ये एकूण 82 टॅकल पॉईंट आणि 57 रेड पॉईंट घेतले. तो मंजीत चिल्लरनंतर दुसरा खेळाडू बनला आहे ज्याने एका सीझनमध्ये 50 रेड पॉईंट आणि 50 टॅकल पॉईंटचा आकडा पार केला आहे. तर शेवटचे दोन मोठाले अवॉर्ड देण्यात आले ते म्हणजे विजेता टीमला आणि उपविजेता टीमला, हरियाणाला आणि पटनाला. पहिला अवॉर्ड देण्यात आला तो म्हणजे रनरअप टीमला म्हणजेच पटना पायरेट्सला एकूण 1 करोड 80 लाख रुपयाचा चेक देण्यात आला. तर पटना पायरेट्सने फायनलमध्ये पोहोचण्यासाठी खूपच मेहनत घेतली होती. पटनामध्ये सगळेच युवा खेळाडू होते, परंतु ते फायनलमध्ये पोहोचले. सगळ्यांनी खूपच चांगलं प्रदर्शन दाखवलं. शेवटचा अवॉर्ड देण्यात आला तो म्हणजे चॅम्पियन टीमला. तर हरियाणाला एकूण 3 करोडचा चेक देण्यात आला हरियाणामध्ये सुद्धा युवा खेळाडू होते, परंतु त्यांनी सुद्धा खूपच चांगलं प्रदर्शन दाखवलं आणि फायनलमध्ये पोहोचले आणि चॅम्पियनसुद्धा बनले. हरियाणा मागच्या सीझनला म्हणजे सीझन 10ला फायनलमध्ये पोहोचली होती, परंतु पुणेरी पलटणसोबत ते फायनलमध्ये पराजित झाले होते. त्यांच्यासाठी या सीझनची फायनल जिंकणं खूपच आवश्यक होतं आणि त्यांनी ते दाखवलं. मनप्रीत सरांनी खूपच यामध्ये त्यांचा खूपच मोठा वाटा आहे. त्यांनी खूपच चांगलं कोच म्हणून मार्गदर्शन केलं आहे. तर भावांनो, तुम्हाला वाटत असेल की या खेळाडूंना किती पैसे भेटले, तर भावांनो त्यांची वर्षभराची मेहनत असते आणि एका खेळाडूसाठी टॉप खेळाडूंमध्ये येणं हे खूपच कठीण गोष्ट आहे. त्यांच्यासाठी खूपच मेहनत घ्यावी लागते. तर हे त्यांच्या मेहनतीचं फळ आहे. तर भावांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. तर भावांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर भावांनो चॅनलला सबस्क्राईब करा. प्रो कबड्डीबद्दल आपल्या चॅनलवर असेच आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ येत असतात, तर म्हणून आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा एक लाईक करा.